प्रेरणादायी व सोबत जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा कुटुंबातील कलह, मुलीला एका सालदाराने पळवून नेलं आणि त्याचा परिणाम काय झाला तो पहा. तर पूर्वी काय, आतासुद्धा शेतातच घरं बांधता, भरपूर जमीन असल्यामुळे. तसंच आमच्या नातेवाईक होते, त्यांच्याकडे भरपूर शेती असल्यामुळे ते शेतात त्यांनी घर बांधलं होतं. गावावर पण घर होतं, पण शेतामध्ये कसं असं सोयीस्कर पडतं, केव्हाही उठायचं, शेतीच्या कामाला लावायचं. महिंदाराचं कुटुंब होतं, त्याने सुद्धा घर बांधून ते शेतातच राहत होते आणि शेतात राहत होते, त्यांचाही देखभाल करत होती. आणि ते नातेवाईक आमचे, त्यांची जीवापाड देखभाल, त्यांच्याही कोणत्याच गोष्टीची उणीव पडू देत नव्हते की बाबा रे राहा तुम्ही, पण शेतात आहे, जे काही कमी पडलं ते आमच्याजवळून घेता आणि सुखाने राहा, अडचण काढायची नाही. शेतीचं धान्य तिथंच मिळायचं, वरचा खर्चसुद्धा ते काम करायचे. मग त्यांची मोलमजुरी यायची, ते त्यांचं असं किराणा काही भागवायचे. सगळे सुखासमाधानानं नांदत होते. त्यांना 4 मुली होत्या, 3 मुलींचे लग्न झाले होते आणि एक मुलगी अशी कुवारी होती. 2 मुलं होते, 2 मुलांची लग्न व्हायचेच होते, ते शिकत होते. तर अशा प्रकारे दिवसेंदिवस असं मुलगी शाळेत जायची, तिचे भाऊ शाळेत जायचे आणि ते शेतीमध्ये आईवडील लक्ष द्यायचे. इकडे तो सालदार आणि त्याचं कुटुंब, आई वडील बहीण असं त्याचं कुटुंब होतं. बहीण बाई लहान होती, भाऊ पण लहान होता, तो मोठा होता, त्याच्यावर जबाबदारी होती आणि म्हणून त्याने शेतामध्ये काम करण्याची हिंमत करून त्या शेतातच त्या आमच्या नातेवाईकांनी त्याला घर पण बांधून दिलं आणि सुखानं गोविंदानं गुणागोविंदाने सगळे राहत होते. तिघी बहिणी सासरे नांदत होते. ही दोघं भाऊ शाळा कॉलेज शिकत होते, ही पण शिकतच होती. ही पण जास्त मोठी नव्हती, ही पण हायस्कूलला जात होती. शाळा सुटली की घरी यायची, जेवण खावण झालं अभ्यास करायची. कधी आई घरी असायची, कधी नसायची. तर अशा प्रकारे त्यांचा जीवन चरितार्थ अगदी सुखाने आणि समाधानाने चालला होता. तशातच इकडे हे शेतकरी कुटुंब, त्यांची आई गी सगळ्या शेतातल्या बायांना राबवून घ्यायची. तो महिंदर पण इथे ते पाण्याचं पंप सुरू कर, ते कर, इंजन सुरू कर, बागाला पाणी दे, ऊसाला पाणी, अशा प्रकारचे भरपूर कामं पार पाडायचे ते. कारण शेतातच घरं असल्यामुळे जवळच्या जवळ त्या शेतकऱ्यांना असं सोयीस्कर पडतं. म्हणून तिथे सगळं ते सुखी परिवार राहायचा. गावातही घर होतं, पण कधी मग कधी आमचे नातेवाईक जायचे, कधी नाही जायचे. त्यांचंही मन शेतातच रमायचं. जाऊ द्या, गाव काही पडून नाही जात आहे, अशा प्रकारची त्यांची भावना होती. ते शेतीचं भरपूर उत्पन्न काढायचे, गर्भश्रीमंतच होते ते. तर अशा प्रकारे ती मुलगी हायस्कूलमधून यायची, मुलं कॉलेजला होते. मग ते काय झालं की ते मुलगी एकटी असली की तो सालदार यायचा, ताई ताई आम्हाला दूध दे. दिलं दूध, चहा करायची आहे. मग कधी दुसऱ्या दिवशी यायचा, ताई ताई तुमच्या घरच्या भाज्या चांगल्या असतात, आईनं आज काही चांगली नाही भाजी केली, मला भाजी द्या ना. मग ती भाजी द्यायची. असंच काही काही वस्तू मागायच्या निमित्तानं यायचा. त्याची शाळा सुटली की मग हायस्कूलमधून आलं की भाऊ कधी कॉलेजला असायचे, कधी नसायचे घरी असं. मग घरी नसलं की यायचं, बाकी मग आई वडील समोर किंवा पोरांसमोर नाही यायचं. तर अशा प्रकारे तिला त्याने आत्मसात करण्याचा प्रयत्न केला. मग ती एक दिवशी म्हणाली, का रे तुझ्या बहिणीला का पाठवत नाही तू? तू काय येतो मला वस्तू मागायला? हो ताई, ते काय लांब आहे, शेतात काटा कुटा ढेकाडे ढाकाडे, म्हणून मी आईला आणि ताईला पाठवत नाही, मीच येतो. जोडा घातला की मी आलो म्हणे पडत पडत आणि आपले कामं भागून घेतं. अशा प्रकारे तिला त्याने तिचा लढा लावला आणि तेही त्याच्या बाजूने होऊन गेली दिवसेंदिवस. काय फूस लावून त्याने. मग एक दिवस त्यांनी काय केलं, बाजारचा दिवस होता, मावशी ती आमचे नातेवाईक बाजाराला गेले, पोरं कॉलेजला होते आणि ती एकटी घरी सापडून, तिघी बहिणीचे लग्न होऊन त्या सासरी होत्या. त्या काय केलं त्यांनी तिला पळवून नेलं गाडीने, त्यांच्याजवळ गाडी नाही, काही नाही, काही नाही. आणि मग असं पायी पायी चल ताई, आई आई आपणही बाजारी जाऊ. म्हणजे तिलाही त्याचा लळा लागून गेला, त्याच्यामुळे ती पण त्याच्या मागे मागे जायला भाऊ आई येईन तर रागवीन. नाही नाही, आपण काय आई नाही तर वर आपण परत येऊन जाऊ. आई बाबा घरी येताना तर वर आपण परत जाऊ. मग बांधलं गाठोडं, त्यांचं गाठोडं तरी किती असतं, असं बांधलं गाठोडं, बहीण भावानं घेतलं आणि चालले पायी पायी. म्हणजे आई वडील घराच्या बाहेर पडता बरोबर त्यांनी त्यांचं सामान भरायची सुरुवात केली. आणि त्या पोरला म्हणजे त्याच्याजवळ काय गाडी नाही, मोटार नाही, काही नाही, पायी पायी सुरू सुरू कोणत्याही अडवाणी रस्त्यानं, म्हणजे आई वडील येतील त्या रस्त्यानं नाही, भाऊ कॉलेजमधून येतील त्या रस्त्यानं नाही, कोणत्याही रस्त्याने. ती पोरगी म्हणायची, हा कोणता रस्ता आहे भाऊ, हा कोणता रस्ता आहे दादा, अशी म्हणायची. चल ना ताई, तुला काय, आपल्याला हा जो रस्ता आहे ना हा जवळ पडतो, हा जवळच्या रस्त्यानं जर आपण गेलो तर आपण लवकर परत येऊन जाऊ. म्हणजे भाऊ याच्या आत किंवा आई वडील याच्या आत आपण लवकर परत येतो, असं तिला बहाणा करायचा. आणि मग ते त्याला बळी पडले. आणि मग संध्याकाळ झाली तरी आई वडील भाऊ सगळे घरी आले आणि ते काही दिसले नाही. मग शोधाशोध केली. मग त्यांचं घर त्यांच्या घरापासून जरा लांब होतं. मग तिकडे गेले की जा 7 वाजून गेले, अंधार पडला तरी पोरगी काही घरी नाही तर ती गेली कुठे? तर अशी शोधाशोध सुरू झाली. मग तिच्या भावांनी जा आईवडिलांनी सांग, जा रे बेटी म्हणे, ते त्यांचं ते महिंदाराला विचारा, त्याच्या आईला विचार की ताई आले का तुमच्याकडे. तसं मग ते गेले तर म्हणजे आई ते सालदार पण तिथे नाही, त्यांचा सामान पण तिथे नाही, त्यांचे आईवडील पण तिथे नाही. अशा प्रकारचे कथा मुलांनी सांगता बरोबर त्यांच्या तोंडातलं पाणीच उडालं, तोंडच कोरडं पडलं. आणि अशी ती बाई, तो आमचे नातेवाईक थरथरायला लागले की एवढी मोठी पोरगी कुठे गेली अशी, आणि हे कुटुंब गेलं कसं, आम्हाला न विचारता हे गेलं कसं. तो रात्र उजळून गेली, रात्र गेली पण तिचा पत्ता नाही. शोधाशोध केली. आता त्यावेळी अशी फोनची सोय नव्हती. मग जवळच पोलीस शहरात जाऊन पोलीस कंप्लेंट केली आणि पोलिसांनी शोधाशोध केली, पण ते अशा कोणत्या अडवाणी रस्त्यानं गेले होते की तिकडे काही गाव नाही, काही नाही, किंवा आपल्याला कोणी ओळखेल किंवा आपल्याला कोणी बघेल ह्या रस्त्यानं गेले, ते अडवाणी रस्त्याने निघून गेले. त्यांना काय शेतकऱ्यांना चोर वाटा गैरवाटा सगळं माहीत असतं. तो त्या वाटेने तो कुटुंब आणि त्या मुलीला घेऊन आणि ती मुलगी गेली मग की जाऊ दे चल आता जवळच आहे, आपण इथून येऊ, आपण देव मंदिराचं दर्शन घेऊ, असं मंदिर अमकं ढमकं सांगून तिला किंवा पार कुठे घेऊन गेले. आणि गाव लागता बरोबर कुठेतरी त्यांनी रिक्षा गाडी केली असेल आणि तेव्हापासून मग ती पोर बेपत्ता झाली. तो आता 20-25 वर्षाचा काळ गेला, पण तिथे खूप शोधलं त्यांनी, 4-5 वर्ष शोध केला पोलिसांनी पण, पण ते कुठे गेले काय गेले त्याचा काही पत्ता लागला नाही. तर अद्यापर्यंत मावशी ही त्याच्या काळजीने मरून गेली. मुलगी करता करता मुलगी करता करता म्हणजे एक एवढा कलंक होता की आपली मुलगी पळून गेली. आपण इथे राहत असल्यावर आपली मुलगी घरातून पळून गेली, म्हणून आईला असा शोक उत्पन्न झाला. ती आजारी पडली, 4-5 दिवस अंथरुणाला खिळून पडली आणि त्यातच ते गतप्राण झाले. आता वडिलांनी हिंमत धरून 3 मुली राहिल्या, मुलं लग्नाचे शिक्षण घेतात, मुलांनी बाबाने हिंमत धरली आणि त्या मुलांचंही शिक्षण केलं, मुलींनाही आधार दिला आणि एवढं शेतीचं उत्पन्न, एवढी श्रीमंतीनं आपल्याला असा या कामगाराने कलंक लावला याची त्यालाही दिवसेंदिवस अशी खंतच वाटायची. पण आपणही असं दुःख धरून बसलो तर आपल्या मुलांना कोण सांभाळेल, या बुद्धीच्याने बापाने हिंमत धरली आणि त्या मुलांना आपल्या ताब्यात ठेवलं, शिकवलं आणि त्यांची देखभाल अशी पूर्णपणे केली. मुलींनाही कधी घरी यायचं, सणादिनाला यायचं, पण त्या मुलीच्या शोकाने त्यांचं हृदय असं पिळवटून निघायचं की काय नाही हे पोरीनं असं केलं. म्हणजे त्या घरच्या लोकांनाही बोलायला की बाई गं तुझी तर बहीण पडून गेली, असे टोमणे सासूकडून मिळू लागले. बाई गं तुझी बहीण तर पडून गेली, असे सासवासुद्धा त्यांना टोमणे द्यायला लागल्या.
पण त्या मुलींचा काय दोष होता का, आईवडिलांचा काय दोष होता? पण त्या दोघांचं काय झालं हे कोणाला कळलं नाही. आणि त्यांचं कुटुंबही किती जब्बर बनावं, त्याची आई म्हणा, त्याची बहीण म्हणा, की दुसऱ्याच्या मुलीला घेऊन गेली आणि पळून गेली. तर ही शोकांतिका वरच्यानं वरचे असं हृदयाला पीड घालणारी आहे आणि ते कुटुंब सहन करत आहे. आता तर वडीलही गेले, भाऊ शिकले सवरले, लग्न केले, पण त्या मुलीचा काही पत्ता लागला नाही. शोध शोध शोधलं, कुठे नेलं काय नेलं, भरपूर शोध केला, भरपूर नातेवाईकाकडे त्याच्याकडे, पण कुठेच असं तिचा थांग पत्ता लागला नाही. आज 20-25 वर्षाची गोष्ट आहे का, त्यावेळी फोनची सोय नाही, काही नाही. कोणत्या गावाला नेलं न कोणत्या देशात नेलं न कोणत्या कोपऱ्यात ठेवलं त्या पोरीला, तर तिला ती परत कोणाला दिसली नाही किंवा परत ते घरी आले नाही. अशी ही कुटुंबातील शोकांतिका मुलीला पळवून नेण्याची मी आई वडिलांच्या हृदयाला पीड पाडणारी ही शोकांतिका मी आपणापुढे सादर केली आहे, ती अवश्य पहा. आणि तुम्ही आपल्या मुलीला शक्यतोवर कोणाच्याबरोबर पाठवणं किंवा कोणावर विश्वास ठेवणं, विश्वास ठेवायचा नाही आणि आपली मुलगी आणि आपण गुणागोविंदाने नांदायचं. आणि ही शोकांतिका त्या आमच्या नातेवाईकाच्या कुटुंबाला कलंक लावणारी होती. तर अशी कलंकदायी घटना त्या कुटुंबाला कलंक लावून गेली. आणि ते पोर कोणत्या प्रकारे जीवन जगते, एका महिंदाराबरोबर गेली तर तिचं जीवन आता किती उद्ध्वस्त झालं असेल याची आपल्याला कल्पनासुद्धा करता येत नाही. तर अशा प्रकारे हा हृदयाला पीड घालणारा प्रसंग अवश्य पहा आणि आपणही आपल्या मुलीकडे लक्ष द्या. आई वडील तर लक्ष देतात, पण असे त्यांच्यामध्ये विष ओतणारे लोक असले म्हणजे आपलं जीवन बरबाद होतं. तर अशा लोकांपासून सुद्धा सावध राहा आणि हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.